त्या लोकांचं जे 5 महिन्यापासून आंदोलन चालू आहे आणि त्यांनी 1 ऑगस्टपासून आमरण उपोषण केलेलं आहे. थोड्या वेळापूर्वी आम्ही त्या आंदोलनाला भेट द्यायला गेल्यावर पाहिलं 4 ते 5 महिलांची तब्येत बिघडलेली आहे आणि हा निरोप घेऊन आम्ही मान्य कलेक्टर साहेबांकडे गेलो. त्यांची मीटिंग सुरू होती, कार्यक्रम सुरू होता, परंतु जसंच त्यांना कळलं की हे त्या आंदोलनातलं शिष्टमंडळ भेटायला आलेलं आहे, ते कुठेतरी मिटिंगच्या नावाने त्यांच्या कामकाजाच्या नावाने बाहेर गेले, ठीक आहे, हरकत नाही. त्याच्यानंतर RDC साहेब आम्हाला भेटलेले आहेत. RDC साहेबांनी मनपा आयुक्त कार्यालयामध्ये कमीत कमी अर्धा तास संपर्क केला, कुणी त्यांचा फोन उचलत नाही. म्हणजे एका कलेक्टरचा फोन अर्धा तासापर्यंत कोणी उचलत नाही, या गोरगरीब लोकांना कोण बघणार आहे? दुसरी गोष्ट, हा 5 ते 6 महिन्यापासून हा विषय इथं पेंडिंग आहे. याच ठिकाणी या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मी सांगतो की याच ठिकाणी बसून माननीय माजी निवासी RDC Vinod Khirolkar यांनी 67 लाख यांच्या घरात सापडले, अर्धा किलो सोनं यांच्याकडे सापडलं. वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करायला हे कॅश घेऊन काम करतात. याच ठिकाणी पलीकडे जे तहसीलदार होते औरंगाबादचे नितीन गर्जे, हे कॅश घेतल्याच्या नंतर सह्या करतात, कॅश घेतल्याच्या नंतर काम करतात. परंतु या गोरगरिबाच्या दलित, मुस्लिम, आदिवासी आणि हे OBC घटकांचं ज्यांचा कोणी वाली नाही त्यांचे काम हे करू शकत नाहीत. बाकीच्या लोकांच्या वर्ग 2च्या वर्ग 1 बरोबर होतात, सह्या करून यांच्या घरात 67 लाख सापडतात, 500 ग्राम अर्धा किलो सोनं सापडतं. परंतु या मारा मांगाच्या ढोर चांभाराच्या आणि या मुस्लिम मायनॉरिटीच्या लोकांचा प्रश्न हे लोक सोडू शकत नाहीत. यांना कॅश घेऊन येणाऱ्या लोकांचे काम हे बरोबर करतात. या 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 देशामध्ये लोकशाही आणि राहिलेला नाही, हे अजूनही वाट बघतात. ते जी श्रीकांत जो आयुक्त ते म्हणतात आता कलेक्टर साहेबाला, RDC साहेबाला की मी उद्या माणूस पाठवतो. आज रात्री जर एखादी बाई, एखादा माणूस जर तिथं मेला तर या जी श्रीकांतच्या घरात नेऊन जाळायचं आहे का? का हा जी श्रीकांतला तिथं आणून जाळावं लागणार आहे? तो प्रश्न आहे आमचा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. डॉक्टर दीपक नामदेव खिल्लारे.